नमस्कार. आता ऐश्वर्याने एवढं मोठं कांड केलं आणि तिच्या जोडीला सारंगसुद्धा त्या कांडात सहभागी होता आणि आता त्यांचं हे कांड आता सगळ्यांना बेशुद्ध करण्यापर्यंत गेलं होतं, पण जानकीने सगळ्यांना शुद्धीत आणलं आणि आता ऐश्वर्याचं कांड सगळ्यांसमोर आणलं. त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला आत्ता पोलिसांनी पकडलेले आहे. जानकीने तसे पुरावेसुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर आता ऐश्वर्या आणि सारंगनी केलेली चोरी ही घरातील सोन्याची चोरी होती हे आता सिद्ध झालेलं आहे. आता ऐश्वर्या आणि सारंग हे पोलीस स्टेशनला असतात आणि जानकी घरी येते. जानकी घरी येताच नाना म्हणतात, जानकी सापडला का ग चोर? त्यावेळी जानकी म्हणते, हो सापडला. त्यावर जा नाना म्हणतात, जानकी आपले दागिने सापडले का? त्यावर जानकी म्हणते, काही काळजी करू नका नाना, चोर सापडलेला आहे, आता दागिनेसुद्धा सापडतील, तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही. ही जानकी आहे, जानकी सगळीकडे बरोबर लक्ष देणार आणि चोराला शिक्षा होणारच आणि तुमचे दागिने तुमच्या घरी परत आणून देणार. ते ऐकल्यावर नानासुद्धा आता खूपच झा खुश झालेले असतात. नाना विचार करत असतात, जानकी केवढी गुणाची सून आहे माझी आणि ही ऐश्वर्या किती निर्लज्ज आणि नीच आहे, हिनेच मला अशा अवस्थेत आणून सोडलं आणि आळ त्या जानकीवर घेतला. आता नानांना जानकीबद्दल खूपच आदर निर्माण झालेला असतो. आता ऐश्वर्याला पोलीस स्टेशनला नेले ही बातमी ज्या वेळेला सयाजीला समजते, सयाजी धावतच पोलीस स्टेशनला येतो आणि म्हणतो, अहो समजतं काय तुम्हाला, तुम्ही कुणाच्या लेकीला अटक केलेली आहेत? अहो ती सयाजी विखे पाटलाची लेक आहे. सयाजी विखे पाटलाच्या लेकीला तुम्ही न विचारता अटक केली. त्यावर पोलीस म्हणतात, काय तुम्हाला माहिती आहे का ती चोर आहे, तिने घरातीलच दागिने चोरलेले आहेत. त्यावर सयाजी म्हणतो, घरातीलच चोरले ना, ते चोरले नाहीत, ते तिचेच दागिने आहेत, तिच्या सासूचे आहेत ते. त्यावर पोलीस म्हणतात, असं कसं, तिने चोरलेले आहेत, सगळ्यांना बेशुद्ध पाडून तिने दागिने चोरलेले आहेत, तसे आमच्याकडे पुरावेसुद्धा आहेत, जानकी रणदिवे यांनी पुरावेसुद्धा सादर केलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना सोडू शकत नाही. सयाजी म्हणतो, कसं सोडणार नाही, माझ्या लेकीला तुम्ही आतमध्ये ठेवू शकत नाही. त्यावर पोलीस म्हणतात, नाही, आम्ही त्यांना सोडूच शकत नाही. आता रागावलेला सयाजी पोलिसांवर धावून जातो आणि पोलिसांवर हात उज उगारतो. ते बघून आता पोलीस रागावतात आणि सयाजीचा थोबाड फोडतात आणि म्हणतात, तू आता खूप मोठी चूक केलेली आहेस, तुला सुद्धा आता आम्ही आतमध्ये टाकणार. आता सयाजीला सुद्धा पोलिसांनी आतमध्ये टाकलेले असते. ही बातमी ज्या वेळेला जानकी आणि ऋषिकेशला कळते तेव्हा दोघंही धावत पळत पोलीस स्टेशनला येतात आणि म्हणतात, सयाजी काका कुठे आहेत, आम्हाला त्यांना भेटायचं आहे. आणि म्हणतात, सयाजी काका तुम्हाला सुद्धा अजूनसुद्धा अक्कल आली नाही का? अहो तुमच्या मुलीने गुन्हा केला, गुन्हा काय, चोरी केली आणि तिला पुराव्यानिशी आत टाकल्यानंतर तुम्ही पोलिसांवर हात उगारता, राहा आता आतमध्ये, तुमची हीच सजा आहे, असं ऋषिकेश बोलतात आता सयाजीची पूर्ण हवा गेलेली असते. सयाजीला आता कळून चुकलेलं असतं की मुलीने केलेली चूक होती आणि ती चूक आपण पदरात घालण्याचा प्रयत्न केला आणि आपणच आतमध्ये येऊन बसलोय. आता सयाजी म्हणतो, थांबा, सॉरी, मला सोडा, पण काहीतरी करा, मला सोडा. ऋषिकेशराव, तुम्ही असं करू नका, अहो तुम्ही सोडा मला. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, नाही, ते शक्य नाही आहे. तुझी मुलगी आणि तू काय आम्हाला कमी त्रास दिला का? आम्ही कधी विसरूच शकत नाही. तू आम्हालाच काय, गावातील सगळ्या शेतकऱ्यांसुद्धा खूपच त्रास दिला आहेस. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.